अ, नमस्कार मंडळी, मी Umesh dhere, बोडखा बुद्रुक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. हे माझ्याकड ऊस दोनशे पासष्टची व्हरायटी आहे आणि याला मी माझे खताचा वापर फक्त आता पावसाळ्यामध्ये आ- दुसरा डोस कंप्लीट झाला आहे. चाळीस दिवसाला मी डोस दिलेला आहे आणि याच्या व्यतिरिक्त दुसरं खत मी दहा सव्वीसशे खत टाकलेलं नाही, कारण आपल्याला याच्या अगोदर आम्ही जे खतं टाकायचो की दाणेदार टाक, कुठं हे टाक ते टाक, आणि त्याच्यामध्ये ऊसाला काय एवढं रिझल्ट येत नव्हता. पण ह्या वर्षी माझ्या मी शेतीमध्ये दहा सव्वीस खत हे ऊसाला टाकलंय आतापर्यंत आणि अजून एक तिसरा डोस मला ऊसाचा दहा सव्वीसचा द्यायचा आहे, कारण थोडं महाग आहे. कारण सतराशे ते सतराशे रुपयाला दहा सव्वीसची बॅग झाली आहे महाधनची. पण आजच्या परिस्थितीत खताचे भाव वाढले, पण ऊसाचे पण अं, भाव वा- वाढायला पाहिजे की याचे कारखानदाराने ऊस तीन हजाराच्या पुढं द्यायला पाहिजे, कारण सगळ्या गोष्टी महाग झालेल्या आहेत. कारण त्याच्यामुळं तर हे बघू शकता तुम्ही ऊसाचं ऊस, हा ऊस क्वालिटी एकदम नंबर एक आहे. आणि ऊसाची जर पाहिलं तर सगळं अंतर याचं चार फुटाचं एकदम किती ऊस आहे याच्यामध्ये आपण तुम्ही मापू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, म्हणजे इतके जुमडे धरलेले आहे की त्याची सांगता येणार नाही. त्याच्यामुळं.